फणसाच्या अशा चमचमीत आठळ्या फ्राय तुम्ही कधी खाल्ल्या आहात का? नसेल तर मी तुमच्यासाठी एकदम मस्त रेसिपी आणलेली आहे. नमस्कार, MaYuris Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. फणसाच्या ज्या आठळ्या असतात त्या बऱ्याच पद्धतीने खाता येतात, उकडवून खाता येतात किंवा आणि भाजी वगैरे सुद्धा केली जाते. तर फणसाच्या आठळ्या शिजवून घेतल्याच्या नंतर त्याची जी साल आहे वरची ती काढून घ्यायची. जर बिया नवीन असतील ना तर ठेचायच्या बिया आणि मग शिजत घालायच्या पाण्यामध्ये. बिया बुडतील एवढं पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि बिया शिजवून घ्यायच्या. त्यानंतर साल काढून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चमचाभर लाल तिखट, गरम मसाला, आलं लसणाची पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि कढीपत्त्याची पानं 4 ते 5, त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घालायची, बेसन घालायचं 2 चमचे, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि चाट मसाला किंवा लिंबाचा रस पिळून घ्यायचा. आणि त्यानंतर ना हे सर्व मसाले बियांना अगदी व्यवस्थित लावून घ्यायचे. जर खूप कोरडं वाटत असेल ना तर ह्याच्यामध्ये चमचाभर पाणी घालायचं किंवा तेल घातलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे मसाले जे आहेत ना ते बियांना व्यवस्थित चिकटले जातील. जर तुम्ही Mayuri's Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर ना मी व्यवस्थित अशा ह्या बियांना मसाला जो आहे सर्व लावून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित चिकटला आहे मसाला. रेसिपी ना अगदी सोपी आहे. शिजवलेल्या बियाच घ्यायच्यात आणि त्यावरती सगळं मसाले घालून घ्यायचे आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. पॅनवरती किंवा कढईमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. मी ते पॅनवरती तेल घातलं आहे, 2 चमचे तेल घालायचं. नॉनस्टिक पॅन आहे त्याच्यामुळे चिकटणार नाही. तुम्ही कोणतंही पॅन वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर आता ह्याच्यावरती मी ह्या सर्व बिया घालून घेते आणि ना बिया तर शिजलेल्याच आहेत. मसाला जो आहे ना तो छान खरपूस होईपर्यंत ह्या बिया भाजायच्या, म्हणजे ना प्रत्येक बाईटमध्ये तुम्हाला एकदम वेगळी अशी टेस्ट येते आणि बिया खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. तर आता बियांची भाजी मी रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देते, जर तुम्ही नसेल पाहिलात तर नक्की जाऊन बघा. बियांची भाजी, बिया उकडायच्या कशा, ह्याच्याही लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर ना मी असं हे छान मिक्स करत करत, टॉस करत करत ह्या बिया छान भाजून घेते. तुम्ही ह्या बियांपासून काय काय बनवता तुमच्या घरी ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या बिया एकदा तरी नक्की ट्राय करून पहा, अतिशय सुंदर लागतात. वरण भातासोबत सुद्धा तुम्ही ह्या बिया खाऊ शकता किंवा अगदी लहान मुलांना सुद्धा टाइमपास खायला म्हणून तुम्ही ह्या बिया देऊ शकता बनवून. अतिशय सुंदर लागतात. बिया फेकून देण्यापेक्षा किंवा नुसत्याच भाजून खाण्यापेक्षा, शिजवून खाण्यापेक्षा हा असा एक वेगळा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता माझ्या इथे बिया मस्त फ्राय करून झालेल्या आहेत, 5 ते 7 मिनिटंच लागतात. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.